तुम्ही हा व्हिडिओ उघडला कारण तुमचं मन आतून शांततेसाठी काहीतरी शोधत आहे. बाहेर सगळं ठीक आहे, पण आतमध्ये काहीतरी सतत जड वाटतं. ते जडपण शब्दात सांगता येत नाही, पण ते प्रत्येक श्वासात जाणवतं. बहुतेक लोक ही भावना दुर्लक्षित करतात आणि पुढे चालत राहतात. पण श्रीकृष्ण म्हणतात, दुर्लक्षित केलेली भावना पुढे जाऊन त्रास देते. तुम्हाला वाटतं चिंता अचानक येते, पण ती हळूहळू मनात जागा बनवते. एक विचार दुसऱ्या विचाराला जन्म देतो आणि साखळी तयार होते. ही साखळी वेळेला तोडली नाही तर मन पूर्णपणे अडकून पडतं. श्रीकृष्ण सांगतात, विचारांवर लक्ष द्या, कारण तेच आयुष्य घडवतं. चुकीचा विचार योग्य क्षणही खराब करू शकतो. तुम्ही लक्ष दिलंय का? चिंता कधीही वर्तमानात राहत नाही. ती नेहमी कालच्या आठवणी किंवा उद्याच्या भीतीभोवती फिरत असते. वर्तमान शांत असतो, पण मन त्याला शांत राहू देत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, वर्तमान स्वीकारला हीच खरी साधना आहे. जो वर्तमानात राहतो तो स्थिर राहतो. अर्जुन रणांगणावर उभा होता, पण त्याची लढाई आज चालू होती. त्याच्या हातात एक शस्त्र होतं, पण मनात संभ्रम भरलेला होता. आपणही रोज अशाच अदृश्य लढाया लढत असतो. कुणाला दिसत नाही, पण त्या खूप थकवणाऱ्या असतात. श्रीकृष्ण म्हणतात, थकवा शरीराचा नसतो, तो विचारांचा असतो. माणूस स्वतःला फक्त शरीर समजतो, म्हणून तो पटकन मोडतो. शरीरावर बोल लागले की मन दुखावलं जातं. श्रीकृष्ण सांगतात, तू शरीर नाहीस, अनुभव घेणारा आत्मा आहेस. आत्म्याला ना अपमान लागतो ना भीती. ही जाणीव आली की मन हलकं होतं. तुमच्या आयुष्यातील बहुतांश चिंता परिणामाभोवती फिरतात. काय होईल, लोक काय म्हणतील, हे प्रश्न सतत डोक्यात फिरतात. श्रीकृष्ण म्हणतात, कर्म करा, परिणाम सोडून द्या. परिणामावर अडकलात तर शांतता कधीच मिळणार नाही. प्रयत्नांवर लक्ष दिलं की समाधान आपोआप येतं. तुम्ही रोज स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करता, म्हणून थकता. सगळ्यांना खुश करण्याच्या नादात स्वतःला विसरून जाता. श्रीकृष्ण सांगतात, स्वतःशी प्रामाणिक राहणं खूप महत्त्वाचं आहे. जग समजून घेईलच असं नाही, पण तुम्ही स्वतःला समजून घ्यायलाच हवं. कधी कधी मनाला उत्तर नको असतं, फक्त शांतता हवी असते. पण आपण जबरदस्ती उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत राहतो. श्रीकृष्ण म्हणतात, मौनालाही ऐकायला शिका, कारण मौनातच खरी दिशा मिळते आणि तिथूनच बदल सुरू होतात. आज तुम्ही इथे बसून हे शब्द ऐकत आहात, त्यामागे एक कारण नक्की आहे. काही गोष्टी योगायोग नसतात, त्या वेळ येतात, समोर येतात. श्रीकृष्ण म्हणतात, योग्य क्षणी योग्य शब्द ऐकू येतात, कारण मन आधीच बदलण्यासाठी तयार झालेलं असतं, फक्त आपण ते ओळखत नाही. तुम्ही कधी जाणवलं आहे का की मन शांत असताना निर्णय सोपे वाटतात, पण अस्वस्थ मन चुकीचे निर्णय घ्यायला भाग पाडतं? श्रीकृष्ण सांगतात, मन आधी स्थिर करा, निर्णय आपोआप योग्य दिशेने जातील. हीच गीतेची व्यवहार्य शिकवण आहे. माणूस स्वतःच्या चुका सतत आठवत बसतो, म्हणून पुढे जाऊ शकत नाही. भूतकाळ डोक्यात ठेवला की वर्तमान बिघडतो. श्रीकृष्ण म्हणतात, जे झालं ते स्वीकारा. स्वीकार केला की पकड सुटते आणि मन मोकळं होतं. तुम्हाला वाटतं इतर लोक सुखी आहेत, फक्त तुम्हीच अडकला, पण प्रत्येकाच्या आयुष्यात न दिसणाऱ्या लढाया चालू असतात. श्रीकृष्ण सांगतात, तुलना करणं दुःख वाढवतो. स्वतःच्या प्रवासावर लक्ष ठेवा, शांतता तिथेच मिळते. कधी कधी आयुष्य थांबल्यासारखं वाटतं, काहीच पुढे सरकत नाही, तेव्हाच माणूस आतून घाबरतो. श्रीकृष्ण म्हणतात, थांबणंही प्रवासाचाच एक भाग असतो. बी जमिनीत शांत पडलेलं असतं, पण आतून वाढत असतं. तुम्ही सगळं नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करता म्हणून अस्वस्थ होता. सगळं आपल्या हातात नसतं हे स्वीकारणं कठीण असतं.
श्रीकृष्ण सांगतात, सोडून देणं ही कमजोरी नाही, तर ही खूप मोठी ताकद आहे, ज्याने मन हलकं होतं. अर्जुनाला समजतं की तो युद्धामुळे नाही, तर अपेक्षांमुळे घाबरलेला आहे. आपणही तेच करतो, आपल्या अपेक्षा आपल्याला जखडून ठेवतात. श्रीकृष्ण म्हणतात, अपेक्षा कमी करा, आनंद आपोआप वाढेल. तुम्ही लक्ष दिलंय का? शांत माणूस कमी बोलतो, पण खोल विचार करतो. त्याला प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया घ्यायची गरज वाटत नाही. श्रीकृष्ण सांगतात, मौन म्हणजे कमजोरी नाही, तर मौन म्हणजे आत्मविश्वास आहे. तो शांत आहे, तो मजबूत आहे. आजच्या जगात सगळ्यांनाच लगेच उत्तर हवं असतं, पण काही उत्तर वेळ घेतात. श्रीकृष्ण म्हणतात, संयम ठेवा, वेळ सगळं स्पष्ट करते, घाई फक्त गोंधळ वाढवते. हा व्हिडिओ ऐकताना तुमचं मन हळूहळू शांत होत असेल तर हे हे योगायोग नाही. श्रीकृष्णांची वाणी अशीच काम करते. ती हळूहळू मनात उतरते आणि आतून बदल घडवते. धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथे संपला. तुम्हाला ह्या व्हिडिओविषयी काय वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.